शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभेला सज्ज झाल्याचं दिसतं. शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे आणि रोहित पवार यांनी महाराष्ट्र पिंजून काढत प्रचाराचा धुरळा उडवून दिलाय. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे प्रत्येक पक्षानं उमेदवाराची चाचपणी करण्यावरती भर दिला. शरद पवार यांनी तर राज्यातील सरकार बदलायचंच असा चंग बांधलाय. शरद पवारांच्या चक्रव्यूहात सध्या तरी महायुती काहीशी अडकल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार यांना 80 ते 85 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पक्षात फूट पडल्यानंतर आपल्यासोबत राहिलेल्या आमदारांना शरद पवार पुन्हा संधी देतील यात शंकाच नाहीये. जे सोडून गेले त्यांना जाऊ द्यात, आपण नवं नेतृत्व तयार करू असं म्हणत शरद पवार कामाला लागलेत. त्यांनी आपल्यासाठी सकारात्मक असलेल्या मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी केली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील संभाव्य 6 मतदारसंघातील उमेदवारांबाबत जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रणया आणि तुम्ही पाहताय HPN Marathi news. राजकीय घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघातून राजू खरे आणि संजय क्षीरसागर ही दोन नावं आघाडीवरती आहेत. तर madha मतदारसंघातून अभिजित पाटील यांचं नाव आघाडीवरती आहे आणि त्याचसोबत चर्चेत देखील आहे. बार्शीतून दिलीप सोपल, माळशिरसमधून उत्तम जानकर आणि करमाळ्यातून नारायण पाटील हे नाव पुढे आहेत. तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून भगीरथ भालके यांचं नाव चर्चेत आहे आणि आघाडीवरती सुद्धा आहेत. अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये, पण सध्या ही नावं आघाडीवरती आणि चर्चेत आहेत. या नेत्यांना शरद पवार तुतारीकडून उमेदवारी देणार का हे पाहावं लागणार आहे. या संदर्भात तुमचे देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.